Ramakrishna Hari Mauli. santanche paik या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांचा आता तरी पुढे हाचि उपदेश, नका करू नाश आयुष्याचा हा अभंग. ज्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणताय की संसारात आलेल्या प्रत्येक मनुष्य देहाला ते विनंती करताय की मायबाप, तुमच्या आयुष्याचा नाश स्वतःच्या हाताने करू नका, तुमच्या मनाची शुद्धता करा आणि देवाचं चिंतन करा आणि देवाच्या चिंतनाने तुम्ही या संसारिक दुःखामधून मुक्त व्हाल मायबाप, असं तुकोबाराय या अभंगामधून मानताय. चला पहिले अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया अभंगाचा भावार्थ. तर तुकोबारायांनी म्हणता तुकोबाराय म्हणताय,
ata tari pudhe hachi upadesh, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन एकविध. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा.
बघा, तुकोबारायांनी पहिल्या ओळीमध्येच तुम्हाला अतिशय गोड उपदेश केलेला आहे. आणि तुकोबाराय म्हणताय म्हणजे ज्याप्रमाणे एखादा मनुष्य अनेक वेळा सांगून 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 वैतागून गेलेला असतो आणि तेव्हा माणूस म्हणतो, अरे आतापर्यंत झालं ते झालं, आता तरी ऐका. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, ata tari pudhe hachi upadesh, आता तरी ऐका मायबाप, नका करू नाश आयुष्याचा. अतिशय सोपा अभंग आहे, जो तुम्हाला वाचला तरी त्याचा अर्थ कळेल, एवढा सोपा अभंग आहे. तुकोबाराय म्हणताय की आतापर्यंत जे झालं ते झालं, जे जीवन निरर्थक ठरलं ते ठरलं, परंतु आता तरी वेळ घालू नका मायबाप, नका करू नाश आयुष्याचा तुमच्या. हे आयुष्य परत परत नाही आणि हा देहही जाणार आहे, नाशिवंत देह जाणार, सकळ आयुष्य खातो काळ सावधान. क्षणा क्षणाला आयुष्य जातंय आणि आयुष्यामध्ये मुक्त व्हायचं असेल ना मायबाप, तर तुम्हाला देवाची भक्ती करावी लागेल. तर त्याचप्रमाणे ते म्हणताय, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. आणि ते सगळ्यांच्या चरणावरती दंडवत करून सगळ्यांना नमस्कार करून म्हणताय की मायबाप, जर भक्ती करायची असेल ना मायबाप, तर आपलं चित्त पहिले शुद्ध करावं लागेल, मन पहिले शुद्ध करावं लागेल आणि सर्वांप्रती तुम्हाला विनम्रता दाखवावी लागेल.
आणि तुकोबाराय नंतरच्या चरणामध्ये म्हणताय, हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन एकविध. बघा, आपल्या जीवनाचं खरं हित कशामध्ये मायबाप? जीवनाचं खरं हित आहे ते भगवंताच्या चिंतनामध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये. आणि भगवंताच्या भक्तीमध्ये एकदा का मनुष्य रमला ना, त्याला संसारिक सुखाचा मोह राहत नाही. मनुष्य भगवंताच्या चरणावरती एवढा लीन होतो की त्याला काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार असल्या कुठल्याही गोष्टीचा मोह राहत नाही. आणि म्हणून तो सतत ईश्वराचं भजन करत राहतो. आणि ते म्हणताय की तुमच्या आयुष्याचं हित देवाचं चिंतन आहे मायबाप. काय असल्या सुखाला, संसारिक सुखाला तुम्ही भुके भुकेलेला आहात. ते म्हणताय की एकाग्र चित्त करा आणि काय करा, देवाचं भजन करा. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवा. बघा, तुकाराम महाराज म्हणताय की आयुष्यामध्ये जे पण काही कराल ना, तो जर व्यापार पण करत असाल तर तो जर फायद्याचा असेल तरच करा, नाहीतर जीवनामध्ये लॉस करून घेण्यात, तोटा करून घेण्यात काय अर्थ आहे? जीवन जगत असताना तसं जगा. तुम्ही ज्याप्रमाणे व्यापाराकडे बघता ना की आपला नफा कुठे, तोटा कुठे, त्याचप्रमाणे जीवनामध्ये आपला जाणारं आयुष्य जे आपण खर्चिक करतोय त्या आयुष्याकडे बघा. आपला वेळ वाया जातोय आणि त्या वेळामध्ये, दिलेल्या टायमामध्ये देवाचं भजन करा. आणि देवाचं भजन, भगवंताची भक्ती हाच जीवनातील सर्वोत्तम व्यापार आहे. तो सदैव नफ्यामध्येच राहणार आहे. तुमचा तोटा आयुष्यात कधीच होणार नाही आणि यापेक्षा दुसरा श्रेष्ठ व्यापारच नाही. म्हणजे तुकोबारायांनी इथे व्यापार शब्द वापरला आहे, परंतु व्यापार का म्हटलं आहे? कारण व्यापार करताना ज्याप्रमाणे मानू मनुष्य आपला फायदा बघतो, त्याचप्रमाणे जीवन जगत असताना तुकोबाराय म्हणताय की तुमचा फायदा बघा आणि त्याप्रमाणे जीवन जगा. तुकोबारायांनी एक संदेश दिलेला आहे समग्र जनतेला म्हणा किंवा समग्र मनुष्य मनुष्याला म्हणा. तुकोबाराय म्हणताय की वेळ वाया घालू नका, देवाच्या भक्तीत रममाण व्हा. आयुष्याचं खरं सुख जर तुम्हाला भोगायचं असेल तर देवाची भक्ती करा, देवाचं भजन करा. आणि त्या भजनामध्ये का मायबाप एकदा गोडी लागली ना तर कुठल्याही गोष्टीचा मोह राहत नाही. बघा, जीवनामध्ये पैसाही कमवत असाल तर जोपर्यंत समाधान नाही तोपर्यंत सुख नाही. आणि जेव्हा समाधान येतं तेव्हा सुख येतं, आणि जेव्हा सुख येतं तेव्हाच मनुष्य आनंदाने जीवन व्यतीत करायला लागतो. त्यामुळे तुकोबाराय म्हणताय की जीवनाचा सदुपयोग करा आणि त्यामध्ये भक्तीमध्ये रममाण व्हा. हे म्हणताय की मनाची शुद्धता करा.
सद सदैव मन निर्मळ ठेवा, सत्य बोला, खरं बोला आणि लोक.